चला बाळांनो, हजेरी देऊन द्या बरं आता. मोहित,
Nine.
Mohit आला नाही?
Nine.
Karan,
Yes sir.
Kalpesh, Rishabh, Shubham, Abhijit,
Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir.
Prem,
Yes sir.
Riya, Rashika,
Yes sir. Yes sir.
Hrithik,
Yes sir.
Pratik,
Yes sir.
Abhishek,
Yes sir.
Pramod, Sameer,
Yes sir. Yes sir.
Ayush.
Nine.
Ayush नाही आला बाळांनो? का रे आयुष गावात राहतो, काय झालं? हा काय बाळा? आयुषची आई मारली, त्याची आई वारली कधी र? शनिवारी. म्हणजे आपण क्लास घेतला त्याच्यानंतर काय दुपारशी, सकाळशी तर आपण निघेल ना. अरे रे, वाईट झालं. मग तो घर हा काय त्याच्या मामाकडे तसंच आहे ना? बर. Nishant, Milind, Asmita, Aparna, Neha, Radhika, Purvi.
Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir.
आता सहावीची मुलं. Yogesh, Nayan,
Yes sir. Yes sir.
Kalpesh, Ganesh, Sameer, Avinash, Sagar,
Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir.
Sagar Ajit Valvi, Vashila, Alpita, Ritika, Riya.
Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir.
छान बाळांनो, सहावीची सगळीच्या सगळी मुलं आलेली आहेत. सहावीच्या सर्व मुलांसाठी थ्री क्लॅप्स गो. आणि मोहित र, मोहित तिथं आहे का तिकडे त्याच्या पलाटीत? त्याच्या घरात आहे तिकडे? कोणाला माहित मोहित? हा अजून नाही मिळाला ना मामाकडे?
तिकडे.
बर. तर बाळांनो, तुम्हाला जो अभ्यास दिलाय तो करा, मी आलोच दहा पंधरा मिनिटात. हा.
राहून दे बाई, खुर्ची बिर्ची राहून दे.
ते भिजला यावर बसा. भिजला.
आता मी हजेरी घेतली ना तेव्हा पोरं बोलली, पोरं बोलली.
हा.
राहून दे, राहून दे. कधी शनिवारी मला भेटले ना तुम्ही, तेवढे बेस होती आणि अचानक तब्येत बिघडली.
अचानक ती अं, राखी बांधायसाठी तिकडे गेलेली ना आईच्या घरी.
भावाकडे
हा, तिकडेच तसं झालं ते.
हा, तिकडे गेली नागर.
असं इकडे बेस्ट होती आपल्या घरी.
हा, इकडे इथून तर बे बरी गेलेली, गाडीवर बसून गेली ना.
हो, आणि आयुष पण गेलेला ना गावाला,
हा, तो पण अं, प्रतिमा पण.
प्रतिमा पण झालं. हे कोण निघाला?
हा, हे आमचे.
हा हा
ते निजेत म्हणा.
हा, दवाखान्यात ना लवकर डॉक्टरकडे.
पण ताप आला.
नाही, आज आज जाईल.
आयुषचा बाबा कुठे आहे?
तो तर गेलेला, या वर्षीच गेला तो, कामावर गेला.
तो कामावर गेलेला आहे.
हा, बोटीत गेला तो यावर्षी.
मग त्याला फोन वगैरे नाही केला का?
नाही लागत.
केला पण लागला नाही, पाणीच गेला.
आत गेला असेल ना.
आतमध्ये गेला एकदम समुद्रात.
हा, माझं लागायचंच नाही ना.
हा, लागत नाही.
शनिवारी
तो तर इथं पेट्रोल पंपावर कामाला जात होता ना,
हा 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 तर आता काय
हा हा.
काय काहीतरी डोक्यात बिघडला असा तर तिकडे बाहेर गेला असला, काय करायचं?
सांगू त्याला, त्यालाच माहिती आहे आता काय.
मग कॉन्टॅक्टच होत नाही नंबर कोणाशी.
नाही,
नंबर आहेत पण ते म्हणजे लागत नाही.
नंबर आला पण लागत नाही.
आत गेला असेल ना, टावर नसेल ना तिकडे.
आतमध्ये समुद्राच्या आतमध्ये रेंज नसते ना.
हा, नाही.
अरे रे ते त्याला बिचारायला माहित पण नाही ना.
नाही.
नाही,
बरी की नाही बरी नाही.
त्याचे पहिला दिवस तर मला फोन केलेला त्याने.
हो, आयुष कुठे गेला?
आयुष तिकडे असेल.
हा, बोलव ना त्याला पोराला.
जा दादा, आयुषला बोलो.
जा
तिकडे हो ना.
हो, आता का ते.
तो गारा काढ नाही.
आयुष, आयुषला जवळ, आयुषला आयुषला जवळ ना.
शरवण आला.
आला. हा, ये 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 लवकर ये.
ये तो कोणी काढलं तसंच झालं मग आयुष आला. हां,
आहे ना पेपर हो ते.
फोटो
हे बाळा इकडे.
आज पाठवणार होता पण ते पाठवलाच नाही.
शनिवारी इथेल ना तू शाळेत? शनिवारी इथेल होता, इकडेच होता.
हा, शनिवारी इथे ना. हम्म.
काय नाही बाळा, तू यायचा होता काय आज शाळेत? यायचं होता. माझी नाही दौडेल काय? पण नाही बाळा, मग यायचं शाळेत? शाळेत छान वातावरण होईल, मस्त वाटेल, बेस्ट वाटेल तुला जरा ना.
हा, जरा बेस वाट.
ना. हम्म.
चालेल, जा. तोंडावर पाणी मार.
जा, कपडे भर जा.
हम्म.
हा, तोंडावर पाणी
जा
त्या मोटर चालू कर ना, आंघोळ जाते कारण की गरम पाणी होते मोठी.
मार. आंघोळलाच नाही का तो एक दोन
जा म्हणजे
नाही नाही, आंघोळ चालते.
दिवसापासून? काल आंघोळेल ना?
हा
हा, गरम पाणी केला ना आंघोळला मी गरम
हा, राहून दे ना मग, तोंड धु फक्त.
तोंड तरी धुव ना.
हा
गरम पाणी घालायला जाते म्हणून पाणी गरम करून.
किती वय होतं बाईचं?
वय अंदाज नाही. आधार कार्ड आहे का नाही तिचा?
ही प्रतिमा तिची पहिलीच मुलगी ना?
के
हा हा हा
हा, पहिलेच नाही दुसरं.
हा, प्रतिमा आता कितीला, सातवीला काय? हा
सातवीला. हा
इकडे सहावीला होती ना.
हा, सातवीला.
हा, तर आता सातवीला असेल ना. हा
हम्म.
तेरा वर्ष म्हणजे बत्तीस, एकतीस बत्तीस वय असेल.
हा हा एकतीस बत्तीस असेल.
हा
किती लग्नाला किती वेळ झाला, किती काय ते मला माहीत मला.
नंबर होईल.
कसं काय वारले? आजारी होते?
इकडे तिथं बरी झाली ना, तिकडे काय झाला तर तिलाच माहित आहे, आपल्या इथे त्याला माहित नाही.
आजारी तर नाही, पहिली पहिली गेल्या वर्षी आजारी सारखी होती, तेव्हापासून या वर्षी तर अं, शेतावर पण येत होती.
शेतावर पण येत होते यावर्षी?
हा,
हा, या वर्षी येत होती.
हम्म.
येत होती.
भात वगैरे खणा वगैरे बसते ते.
हम्म.
हो का?
हा,
तशी बरी झाली ना तू त्या दिवशी होता ना काय
पण ते एकदम इथंच आम्ही बसलेले.
त्या दिवशी शनिवारी तू मला भेटली ना, आणि त्याच दिवशी घटना झाली.
प्रतिमाची आई आता बघ. हा हा, तर प्रतिमाची आई आता म्हणून बरी आहे आता.
हम्म.
असा विचार.
विचारलं मी मावशीला, मावशी बोलली बरी आहे.
हम्म. हम्म.
मावशीला अजून बोललो मी, बरी आहे तर चल तू आता इथं.
इकडे तिथे घरी गेली, तिकडची काय झालं ते तिलाच माहित.
नाही केली ना तर ती- हम्म.
पण ते दिवस ते- त्याच्यासाठीच तिकडे गेलेला जामशेतला.
हम्म हम्म हम्म
त्याने पहिली वर्षी पहिला अगोदर झालेला होता ना तसंच, तर त्यानेच बरी करेल.
हम्म हम्म हम्म.
मी तिकडेच गेला परत.
त्याच डॉक्टरकडे,
डॉक्टर नाही, तो वैद्य आहे तो.
वैद्य आहे.
हम्म.
त्याच्याकडे पण त्याने ते वर्षी पण अं, दाणे दाखवले ना, तर बरे केलेले त्याने.
हम्म हम्म.
तिकडेच गेला ते दिवस, तेव्हाच फोन आला तिकडे, काही जास्त जार पण आहे.
हा,
तिथून येता येता
मग कुठं घरी जीव गेला की दवाखान्यात?
तथं
घरी घरी.
घरीच का?
मग तथं आपली सासरवाडी.
सासरवाडीला.
हं, हं, हं.
हा, म्हणजे तिच्या माहेरी.
हा, माहेरी.
तिकडे.
आणि इथं आले ना टेम्पो घेऊन परत घ्यायला गेले, घेऊन आले.
तिचं आयुष्य तेवढंच असेल ना.
हा, संध्याकाळी तरी पण आम्ही नेली ना, सगळं केलंच त्याच्यात.
वाईट झालं या लेकरांचंच वाईट वाटतं ना, लहान लहान पोरं ना.
हा.
पोरं जरा मोठी झाली असती ना तर काय नाही
हं, बरोबर ना. हं,
हम्म, काय वांधा नाही सर.
वाटलं असतं.
हं,
किती लहान आहे आता तो, आयुष पाचवीला आहे, मुलगी सातवीला आहे.
हं.
सातवीला आहे.
हा.
आहे.
पॉज करत होतो. काय नाही, लक्ष द्या, तुम्ही आहेत आजोबा म्हणून.
हं.
हा, ते ते करावंच लागेल ना.
हो ना.
बेस्ट लक्ष द्या पोरांकडे.
हो.
हां. माझी मोठी पोरा ते पोरा म्हणजे दहावी हा.
दहावीवरी.
हं.
अरे वा, येत हा मग.
हां.
हा चला,
हां, हां, हां.
हा, चला.
काळजी घ्या.
हां. ते काय पण नाही म्हणाला.
नाही नाही, येता आयो.
चल तो.
हा
हां. हं. द्या दादू. हो.
चल बा.
पोरी जर तो अभ्यास
हां.
या हो.
तुला सांगायला नाही भेटता ऐकलं असते. पाटलून बी आहे का?
पातून आहे का दुसरी?
आहे.
हा, जा खालून घे बाळा.
चल बरं ते.
करून काय नाही दादू, हा? अभ्यास करायचा आणि अजून घ्यायचं नाही हो, बेस झाल्याशिवाय हो. बेस.
हो. टाळ्या वाजवते आयुष दादाला सगळ्यांनी. Three claps go. बघा बाळांनो, हा आयुष परवाच्या दिवशी शनिवारी आयुषची मम्मी वारली बाळांनो, त्याची आई वारली. माहिती आहे तुम्हाला, तुम्ही सांगितलं ना. पण तरी आयुषच्या घरी मी बसायला गेलेला, फक्त विचारलं की आयुष शाळेत येतात, तर आयुष लगेच तयार झाला. तुला आता बेस्ट वाटेल का शाळेत बेस्ट वाटेल विचारलं, तर बोलला मला शाळेत छान वाटेल सर, मी शाळेत येतो. आणि तो स्वतःहून शाळेत आला बाळांनो. तर असा हा आपला आदर्श विद्यार्थी आयुष, ज्याच्या आई वारीला फक्त अठ्ठेचाळीस तास झालेले आहेत तरी तो शाळेत आलेला आहे. असा आमचा आयुष पूर्ण या आदिवासी पाड्यावरच्या शाळांसाठी एक आदर्श विद्यार्थी आहे. तर याच्यातनं एकच बोध घ्यावासा वाटतो की परिस्थिती किती कठीण असेल पण शिक्षणात मात्र खंड नको. तर बाबा हा बोध तुम्ही घ्यायचा. आणि नक्कीच मला माहित आहे की कोणाच्या आजी वारले, आजोबा वारले, कोणाच्या जवळचे नातेवाईक, तरी तुम्ही घरी राहत नाही. ज्या दिवशी आजी वारली त्या दिवशी सुद्धा शाळेत आलेली पोरं आहेत. तर असे खूप आदर्श असे विद्यार्थी तुम्ही आहेत. तर आयुष्यासाठी पुनश्च एकदा थ्री क्लास गो. बस खाऊन टाकते चॉकलेट लगेच. हा बेस्ट वाटेल तुला. नीरज कुठे जातील? हा आपला मोहित
मग तिकडे जागे नाही.
त्याच्या घरा फोन बिन हा का इकडे लावाय?
हा. आव्हान.
आता फोन लावा ना एक, नाही तर मी येत आहे मग शेपटा काठी घेऊन. तो एकूच घरा राहिला तर आयुषच्या आई टाकेल तरी पण निधेला पोरगा.
हॅलो, हा ताई, मोहितला शाळेत नाही दवडला तो? पण ताई घरा पण खोकत तर सर्दी नाही, इथं शाळेत जरा अभ्यास केला असताना जरा नाही मिळलं ना, ताप नाही ना? आता ताप नाही तर त्याला शाळेत दौडा पाहिजे ना. त्याचा त्याचा बाबा कुठे गेला? बाबा बाबा ताई शाळेत दौडायचं ना, बसून तर राहिला असता. आता जवळ त्याचा मामाचं पण घर आहे, काही लक्ष ठेवायला ही लोक होती ना. नाही नाही, त्याला तयार करून पाठव ना तिकडे त्या चिकनच्या दुकानाजवळ. काय तिकडे ओढ्याला पाणी आहे काय? मग तिकडे यायला प्रॉब्लेम आहे? मग तुम्ही कस तिकडे ओढ्याला पाणी पूर आलेला आहे. हम्म, हम्म. बाय, पुढच्या वेळेस असं करू नका. पूर जरी आला ना तिकडूनशी ब्रिजवर थोडासा फिरून ब्रिजच्या रस्त्याने आणायचं त्याला. अ आता येऊ शकतो का शाळेत? आणता येईल? आता आणता येईल का शाळेत? हा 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 फिरून यावं लागेल भरपूर असं. पुढच्या वेळेस लक्षात ठेवत आहे हा, त्याला आता खोकला आहे, सर्दी आहे तुम्ही सांगत आहेत, आणि तुम्हाला तीन चार किलोमीटर पायी फिरून यावं लागेल, म्हणून ठीक आहे सोडतोय मी. पुढच्या वेळेस असं करू नका, त्याला इथंच ठेवायचं मामाकडे. असंच काही बरं नसेल काय असेल तर. हा हा, म्हणजे शाळेत असं पाणी पावसाचं इथंच ठेवा ना काही दिवस. तुम्हाला तर माहित ना ओढ्याला तर पाणी येतच ना. हा, मग चालेल ते. नदी आहे ना तिकडे वाटते?
हा.
नदी आहे, ओढा नाही, नदी आहे ना?
नदीत तो देऊन द्यायला लागे ना, एक मोठा नदी तो.
हा, ती कोंपाड्याची नदी तीच काय?
हा हा हा.
कोंपाड्याची नदी आहे ना?
हा हा.
ओढा नाही मिळत, नदी आहे मोठी.
मोठी ती.
मोठी.
हा, नदीचा पूर आहे.
ते ते फरशी जवळ आहे.
पुढच्या वेळेस त्याला पावसात नाही इथेच ठेवायचं.
हा, त्याच कालच त्याला घेऊन गेले नाही, त्याच होता.
हा, हम्म, लक्षात ठेवा आता. हा, आजच्या अभ्यासाची खोटी झाली दादूची.
हा हा. हा.
नको दादू.
धडा दुसरा, बंडूची याद. आमची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घरी यायचं. घरी
घरी नाही ना बाळा? आया.
घराकडे यायचं.
हा,
घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, रस्त्यावर चक्कर मारायची अन जेवायच्या वेळेस पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम.
शाबास, छान. बेस्ट वाटतं दादूला थ्री क्लॅप्स गो. बघा आयुष दादा एक छान असा गुणाकार सोडून दाखवत आहे. बरोबर दादू, सोड सोड. काय आलं मला उत्तर वाचून दाखव.
तेरा हजार आठशे चोवीस.
शाबास. काय म्हणा?
तेरा हजार आठशे चोवीस.
छान, खूप छान असा गुणाकार सोडून दाखवला. आयुषला जोरात थ्री क्लॅप्स गो पाहिजे. व्हेरी गुड. भागाकार सोडवशील? हा, एक भागाकार सोडून दाखव. बघा बाळांनो, आता भागाकार सोडून दाखवणार आयुष दादा आपल्याला.
बरोबर सोडवला बाळांनो, अगदी बरोबर सोडवला, अचूक एकदम. आयुष दादाला थ्री क्लॅप्स गो. तर बाळांनो, एवढ्या मोठ्या दुःखात असून हा मुलगा अगदी वाचन छान वाचन करून दाखवलं. गुणाकार, त्याला भागाकार पण येता, वजाबाकी बेरीज तपासत त्याला. आयुष दादाला आपण बक्षीस द्या पाहिजे की नको? द्या पाहिजे ना. तर मग आयुषला आपण एक छान असं बक्षीस देऊया. त्याला शंभर रुपयाचं रोकडी बक्षीस देऊ दादूला. दादू हे बक्षीस त्याच्यासारखं आपल्या समीर दादासारखं राखून ठेवतोस प्लास्टिकच्या पिशवीत आणि दररोज मागायचं. तो बक्षीस मी बेस्ट अभ्यास केला ना काय मिळला आणि काय मिळला माझ्या आई टाकेलवी. त्याच्या दुसऱ्याच दिवशी शाळेत दादा काय तर मी खूप अभ्यास करेन, या नोटेकडे बघून अभ्यास करायचा बेस आणि खूप हुशार व्हायचा. तुला काय व्हायचं मोठं होऊन सांग बरं आता, काय व्हायचं दादू?
सर.
सर व्हायचंय आमच्या दादूला आणि एक दिवस नक्कीच सर होईल. तो बक्षीस तुझा, हा त्याला खर्च नको करतोस. यो नोट तुला आयुष्यात अभ्यास करण्यासाठी प्रेरणा देईल, शक्ती देईल. ठीक आहे, छान. दादूला पुन्हा एकदा थ्री क्लॅप्स गो. नक्कीच बा, तू सर होशील आणि खूप मोठा होशील, सरापेक्षा मोठा साहेब होशील. फक्त अशी जिद्द आणि चिकाटी ठेव. संकट अनेक येतील पण त्याच्यावर मात करायची. जसं तू आज मात केली ना, भिवायचं नाही. आपण जिद्दीने आपलं शिक्षण चालू ठेवायचं. आणि हा खरंच तुमच्या सगळ्यांसाठी हिरो आहे. या हिरोसाठी जोरात टाळ्या व्हायला पाहिजे तो बसेपर्यंत.